नमस्कार. महाराष्ट्राचा महापुरुष लोकमान्य टिळक. वाचन स्वर दीपाली कात्रे. प्रकरण सातवे. अवतरे युग हे नवे. आकाशातील तेजपुंज सूर्यच पृथ्वीवर उतरला की काय असा भास त्यावेळी तिथे जमलेल्या सहस्त्रावधी लोकांना झाला. सुरतेचा हा प्रसंग हिंदुस्थानाचा इतिहास संस्मरणीय आहे. चोवीस डिसेंबर एकोणीसशे सात रोजी दुपारी सुरतेत राष्ट्रीय सभा सुरू झाली. मंडपात सुमारे दहा हजार लोक जमले होते. त्यातील पंधराशे वर तर प्रतिनिधी होते. पाचशे प्रतिनिधी टिळकांच्या बाजूचे होते. पण जे होते ते अगदी निष्ठेचे, करारी वृत्तीचे, जणू केशरी पोशाख केलेले या जहाल मंडळींना वाटे. आपल्या राष्ट्राचा रथ जलदीने चालावा, आपण लवकरात लवकर स्वराज्य मिळवावे, त्यासाठी इंग्रजांची पायधरणी मनधरणी करून काही उपयोग नाही. त्यांच्याशी भांडून झगडून झुंजून त्यांच्या हातून आपण आपले राज्य हिसकावून घेतले पाहिजे, छिनावून घेतले पाहिजे. दुसरा पक्ष नेमस्तांचा. गोडंच बोलयेत कार्यंच साधयेत हे त्यांचे धोरण असं टिळक म्हणत. नेमस्तांची भाषा मधुर, मनमृदू, मागणी मवाळ, मार्ग सनदशीर, परंतु भूपा चिडवू नको रे हे त्यांचे पथ्य. ही ही नोकरी द्या, ती पदवी द्या, हा अधिकार द्या, ती सवलत द्या, अशा चिल्लर मागण्या ते सरकारकडे करत आणि त्या मिळवण्यासाठी सरकार पुढे हात जोडून उभे राहत, अर्ज दाखल करत. शिष्टमंडळे नेत, फार झालं तर विधिमंडळात गैर झाले खाविंद हे फार गैर झाले अशी पदरा आडून भाषण करत. सुरते आधी कलकत्त्यास काँग्रेस झाली होती एकोणीसशे सहा आणि अध्यक्ष होते महर्षी दादाभाई नौरोजी. वय होतं त्यांचं एक्क्याऐंशी. त्यांचा बहुतेक सारा जन्म इंग्लंडात. आणि मग कलकत्त्याच्या काँग्रेसचे अध्यक्ष असताना त्यांच्या मुखातून असे जळजळीत शब्द बाहेर पडले, आतापर्यंत मला इतक्या वेळा निराश व्हावे लागत आहे की त्यामुळे कोणाचेही हृदय फुटून जावे, कोणीही वैतागाने बंड करण्यापर्यंत धाव घ्यावी. या बंडखोर वृत्तीचेच होते टिळक आणि त्यांचे जहाल अनुयायी. बंगालचे वाघ सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि गरम भक्त या दोघांचाही प्रभाव.
कलकत्ता काँग्रेसवर पडला. चतुस्सूत्रीचा ठराव मंजूर झाला. कोणती होती चतुस्सूत्री? स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण ही चार अस्त्रच. पारतंत्र्यावर चार दिशांनी डागलेल्या तोफाच. स्वराज्य हे हिंदुस्थानचे राजकीय ध्येय निश्चित झाले आहे. स्वदेशी हे त्या स्वराज्याचे साधन ठरले आहे. झीज सोसूनही स्वदेशी मालच वापरण्याच्या शपथात शेकडो तरुणांनी घेतल्या. परदेशी मालावर बहिष्कार टाकण्याच्या प्रतिज्ञा हजारो लोकांनी केल्या. परदेशी कापडाच्या होळ्या गावोगाव होऊ लागल्या. स्वदेश, स्वधर्म, स्वभाषा यांचे ज्ञान देणाऱ्या व अभिमान उत्पन्न करणाऱ्या राष्ट्रीय शाळा निघू लागल्या. हा कणखर लढाऊ व तेजस्वी कार्यक्रम मवाळ पुढाऱ्यांना आवडेना, म्हणून त्यांनी असा चंग बांधला की पुढच्या काँग्रेसमध्ये आपण चतुस्सूत्रीचा ठराव रद्द करून टाकू. त्यांनी नागपूरऐवजी सुरतेस काँग्रेस भरवण्याचे ठरवले आणि म्हणून सुरत हा मवाळांचा बालेकिल्ला. अध्यक्ष निवडला तोही मवाळच, डॉक्टर रासबिहारी घोष. ते तर व्हॉइसरॉयच्या काउन्सिलाचे सभासद. परंतु टिळक पक्षाला हवे होते अध्यक्ष लाला लजपतराय, म्हणजे पंजाब केसरी. राष्ट्रसभेत चैतन्य ओतण्यासाठी टिळकांनी जन्मभर हाडांची काडं केली. ए अठराशे पंच्याण्णव साली पुणे येथे राष्ट्रसभा भरली तेव्हा तिचे एक चिटणीस म्हणून टिळकांनी खूप काम केले. राष्ट्रसभा ही खरीखुरी राष्ट्राची सभा व्हावी अशी त्यांची इच्छा. लोकांची संघटना बांधून तिच्या बळावर लोकांची दुःखे दूर करावीत, त्यांचे हक्क त्यांना मिळावेत असे ते राष्ट्रसभेच्या पुढाऱ्यांना सांगत. पण ते पुढारी होते नेमस्त, त्यांचे डोळे सरकारच्या पायाकडे. ते उलट टिळकांना काय म्हणत, हे हे आले तेला तांबोळ्यांचा पुढारी असं म्हणत. पण अशा निंदेला डरणारे टिळक नव्हते. ते उलट उत्तर देत, माझ्या पाठीमागे असलेल्या लोकशक्तीला जर जनावरांची शक्ती म्हणणे म्हणजे लोकसमाजालाच जनावरांच्या कोटीत ढकलणे होय. आणि केसरी शब्दावर कोटी करून ते आपल्या विरोधकांना उत्तर देत. केसरी हा जात्या जनावरांचा राजा असल्यामुळे त्याला तेल तांबोळी, उद उदमी व्यापारी वगैरे जनावरात मिसळण्यात काहीच हलकेपणा अथवा लाज वाटत नाही. काँग्रेसच्या झेंड्याखाली जास्तीत जास्त लोक गोळा करण्यासाठी टिळक जीवापाड परिश्रम करत. त्या कामी त्यांना ज्या जहाल पुढाऱ्यांचा पाठिंबा होता त्यात लाला लजपतराय हे एक होते. ते टिळकांप्रमाणे परक्या सरकारचे कट्टे शत्रू.
त्यांना सरकारने हद्दपार केले होते. हद्दपारीची शिक्षा भोगून ते नुकतेच हिंदुस्थानात परत आलेले. त्यांच्या सत्काराकरता टिळक स्वतः मुंबई स्टेशनावर हजर होते. लालजींना सुरत काँग्रेसचे अध्यक्ष करावे असा प्रचार प्रयत्न टिळकांनी चालवला होता. खास आगगाडीने टिळक व त्यांचे अनुयायी पुण्याहून सुरतेस गेले होते. तिथे जणू काही जहाल व मवाळ या दोन्ही पक्षांची रस्सीखेचच होती. फिरोजशहा, गोखले, मोतीलाल नेहरू इत्यादी नेमस्त नेत्यांनी घोष यांनाच अध्यक्ष करण्याचे ठरवले. पण टिळक पक्षाचा आग्रह लालाजींना अध्यक्षस्थान द्यायचा. टिळकां एवढा महाराष्ट्राचा महान पुढारी, देशासाठी दोनदा तुरुंगात जाऊन आलेला बहादर देशभक्त, संपादक व विद्वान म्हणून त्रिखंडात कीर्ती कमावलेला लेखक, पण त्या मवाळ नेत्यांना त्याचे काय हो? टिळकांच्या स्वागतासाठी काँग्रेसच्या मवाळ सभेने काहीच तयारी केली नव्हती. किंबहुना त्यांच्यावर बहिष्कारच घातला होता. जणू काही आपला शत्रूच येत आहे असे समजून त्याच्याकडे पाठ फिरवून बसले होते. पण काय आश्चर्य, टिळकांचे सुरतेस टोले जंग स्वागत झाले. स्टेशनावर हजारो लोक त्यांचा जय जयकार करत होते. रस्त्या रस्त्यावर कमानी उभारल्या होत्या. अग्रभागी घोडेस्वारांचे पथक असलेली त्यांची जंगी मिरवणूकही निघाली. साऱ्या सुरतेने त्यांचा सत्कार केला. हे कसं घडलं? ही जादू कोणी केली? अहमदाबादचा जादूगार तिथे आलेला होता. तो हाडाचा देशभक्त होता, पक्षभक्त नव्हता. तो गुणांचा भोक्ता होता, सेवेचा चाहता होता, त्यागाचा पुजारी होता. जेथे जेथे विभूतिमत्व असेल तिथे तो लीन होणारा होता, कारण तो स्वतः तसा गुणी होता, सेवाशील होता, त्यागसंपन्न होता. गुणी माणूसच गुणी माणसाला ओळखू शकतो. ज्ञानेश्वराची ओळख एकनाथांनाच पटली. बुद्धाच्या बोधिवृक्षाखाली विवेकानंदांची समाधी लागली, तशी टिळकांची थोरवी गांधीजींनीच ओळखली. त्यांनी हजारो हस्तपत्रके काढली आणि आपल्या गुजराती बंधूंना हाकारून सांगितले, उठा, हा महान देशभक्त आज आपल्या घरी येत आहे, त्याच्या स्वागतास पुढे जा. गांधीजींच्या या जादूगिरीमुळे सुरतेची सुरतच बदलली. काँग्रेसच्या पहिल्या दिवशी प्रथम स्वागताध्यक्षांचे भाषण झाले. नंतर डॉक्टर घोष यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी सूचना मांडण्यात आली. तिला अनुमोदन देण्यास बंगालचे पुढारी सुरेंद्रनाथ बॅनर्जी बोलावयास उठले, पण त्यांना कोणी बोलू देईना. एकसारखी गडबड, गोंधळ, गोंगाट माजला आणि सभा तहकूब झाली. दुसरे दिवशी पुन्हा सभा भरली. या गोंधळामुळे मात्र एकच झालं, काँग्रेस दुभंगली.
टिळक, लालाजी, अरविंद बाबू या तेजस्वी नेत्यांनी नवा पक्ष काढला. नव्या पक्षाची तत्व कोणती हे सांगण्यासाठी टिळकांनी स्वतंत्र व्याख्यानच दिले. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचा त्यांनी पुन्हा पुरस्कार केला. स्वराज्य मिळवण्यासाठी आम्ही जरूर तर कायदे भंग करू, असहकारिता पुकारू, येथपर्यंत टिळकांच्या विचारांची मजल तेव्हाही जाऊन पोचली होती. टिळकांच्या या लढाऊ धोरणाने व त्याहीपेक्षा लढाऊ वर्तनाने ते तरुणांच्या कंठातील ताईत बनले. त्यांनी काँग्रेसचा आत्मा जिंकला, राष्ट्राचा आत्मा जिंकला, बहुजन समाजाचे अंतःकरणच त्यांनी सुरतेच्या स्वारीत काबीज केले. टिळकांचे लोकांवरील हे वाढते वजन सरकारला कसे पाहावेल? त्यांनी या पुरुष सिंहाला कोंडण्याचे ठरवले. झाले. केसरीतील तीन लेख सरकारने निवडले आणि त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवला. मुंबईचं हायकोर्ट, तेरा जुलै एकोणीसशे आठ. टिळकांचा खटला सुरू झाला, तो तारीख बावीस रोजी संपला. टिळकांनी आपल्या बचावाचे भाषण स्वतःच केले आणि तब्बल पाच दिवस वीस तास चालले. ते सर्व भाषण समक्ष ऐकून नेमस्तग्रणी न्यायमूर्ती शास्त्री चकित झाले. नेमस्ताग्रणी नामदार शास्त्री चकित झाले आणि टिळकांची धैर्यशाली भूमिका पाहून इंग्लंडातना नामदार गोखलेही संतापले. त्यातील कायदे, पांडित्य, धैर्यशीलत्व, देशाभिमान इत्यादी गुण अलौकिक होते, पण सारे उपड्या घड्यावर पाणी, फत्तरावर पाऊस पडून काय उपयोग. तेवीस जुलै, टिळकांचा त्रेपन्नावा वाढदिवस. रात्रीची वेळ. कोर्टातही अंधार दाटलेला. गॅसच्या दिव्यांचा मंद प्रकाश भीषण वाटू लागला. आभाळ ढगांनी झाकोळलेले. सर्वजण स्तिमित झाले होते, उत्कंठित झाले होते. जीवाचा कान करून निकाल ऐकण्यास उत्सुक. रात्रीचे साडेनऊ. पंचांनी टिळकांना दोषी ठरवले. त्या आधाराने न्यायाधीश दावर शिक्षा सांगण्यास तयार झाले. त्याआधी नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे त्यांनी टिळकांना विचारले, तुम्हाला काही सांगावयाचे आहे? होय, असं म्हणून स्तंभातून गुरगुरणाऱ्या नरसिंहाप्रमाणे हा महाराष्ट्राचा महापुरुष धीर गंभीर वाणीने म्हणाला, मला एवढेच सांगावयाचे आहे की ज्युरीने कसाही निकाल दिलेला असला तरी मी पूर्णपणे निरपराधी आहे, असेच मी मानतो.
जगतातील व्यवहारांचे नियमन करणाऱ्या श्रेष्ठ शक्ती अस्तित्वात आहेत आणि कदाचित त्यांच्या मते मी मोकळा राहण्यापेक्षा माझ्या हाल अपेष्टानेच माझ्या अंगीकृत कार्याचा अधिक उत्कर्ष होईल. यात भयाचा लवलेशही नव्हता की दयेची याचना नव्हती. उलट या न्यायासनाहून वरिष्ठ अशी ही एक न्यायशक्ती जगात अस्तित्वात आहे असे त्याला व सरकारला उत्तर होते. त्या उत्तरात ईश्वरनिष्ठा होती, आत्मविश्वास होता, आशावादही होता. टिळक जणू काही मनाने वरच्याच जगात वावरत होते. न्यायमूर्तींनी त्यांना सहा वर्ष काळे पाणी आणि हजार रुपये दंड अशी शिक्षा बेगुमानपणे ठोठावली. उतार वय झालेले, शरीर मधुमेहाने पोखरलेले, सहा वर्षाच्या काळ्या पाण्यावरून परत येतात ते कसे आणि पुन्हा आपल्याला दिसतातच कसे असे वाटून महाराष्ट्रीयांनी फार दुःख केले. मुंबईच्या मजुरांनी सहा दिवस संप पुकारला, सरकारने गोळीबार केला, त्यात पंचाहत्तर माणसे ठार झाली. मजुरांच्या चाळी चाळीतून हिंडून टिळकांनी त्यांना दारूबंदी, स्वदेशी, स्वराज्य हे सारं तुमच्यासाठी आहे असं पूर्वीच समजावून सांगितलं होतं. त्यामुळे मजुरांना साहजिकच वाटत होतं आपला खरा वाली, सच्चा कैवारी म्हणजे टिळकच. मुंबईतील गुजराती कापडवाल्यांनीही सहा दिवस दुकानं बंद केली. काळी निशाणे दुःख प्रदर्शनार्थ लावली. टिळकांचे फोटो सर्वत्र लटकावून दिले. नागपूरमधील दुकानं गिरण्या बंद पडल्या. एम्प्रेस मिल तेवढी मात्र चालू राहिली, म्हणून तिच्या कापडाचे गठ्ठे मुंबईच्या कित्येक व्यापाऱ्यांनी परत केले. विद्यार्थी शाळेत गेले नाहीत, त्यांना दंड झाला. टिळकांच्या या अघोर शिक्षेमुळे सारा देश खवळून उठला. विद्यार्थ्यांनी हरताळ पाडले, उपवास केले, गावोगावचे बाजार बंद पडले. काही टिळक भक्तांनी जोडा घालण्याचे सोडले, काहींनी गोडधोड खाणे टाकले. सारे सण, सारे उत्सव थांबले. सुतकी कळाच पसरली सर्व देशावर. सरकारने टिळकांना कडक बंदोबस्तामध्ये अत्यंत गुप्तपणाने मुंबईहून अहमदाबादेच्या तुरुंगात टाकले. बरोबर दोन महिन्यांनी त्यांना अहमदाबादेहून मुंबईस परत आणण्यास आले. तेथून आगबोटीने रंगूनला रवाना केले. रंगून स्टेशनावरही दोन हजार माणसं जमा झालेली होती आणि टिळक महाराज की जय, टिळक महाराज की जय अशा आरोळ्या ठोकीत होती. दुसऱ्या दिवशी रंगूनहून मंडाले येथे टिळकांना नेण्यात आले आणि तेथील एकांतवासाच्या कोठडीत डांबून ठेवले. त्यांचे उतार वय लक्षात घेऊन सरकारने त्यांची काळी काळ्या पाण्याची शिक्षा रद्द करून साध्या कैदेची शिक्षा ठेवली, दंड रद्द केला. स्वदेशापासून दूर निर्जन अशा प्रदेशात बारा बाय वीस फुटांच्या लहानशा कोठडीत वयोवृद्ध टिळकांना एकाकीपणे एक नव्हे दोन नव्हे पुरी सहा वर्ष बंदिवास भोगावा लागला. त्या बंदिवासात त्यांचे हृदय खचले काय? त्यांचे मन निराश झाले काय? त्यांचे विचार दुबळे बनले काय? त्यांचे ज्ञान गंजून गेले काय? अहं. या सर्व प्रश्नांचं एकमेव उत्तर म्हणजे गीता रहस्य. श्रीकृष्णाच्या गीतेचा अर्थ मराठी स्वतंत्र बुद्धीने सांगणारा हा नऊशे पानांचा ग्रंथ युगप्रवर्तक, मराठी साहित्यातील कोहिनूर हिराच. अवघ्या पाच महिन्यात त्यांचं लेखन त्यांनी केलं, पण त्यासाठी चाळीस वर्ष त्यांचे वाचन मनन चालू होते. त्यांच्या पहिल्या आवृत्तीच्या सहा हजार प्रती सहा महिन्यात उडाल्या. गायकवाड वाड्यात या ग्रंथाच्या राशी दुतर्फा ठेवल्या होता. या दुतर्फा ठेवलेल्या राशी बघून एक एक व्यक्ती एक एक प्रत भक्तिभावाने घेऊन जात होती, आदराने वाचित होती, आस्थेने आचरणात आणत होती. तरुण पिढीच्या मनाची घडण बनवणारा हा ग्रंथराज अजोड आहे, अजोड आहे. गीता रहस्य, गीता रहस्य.